30-35 किरवे आपल्याला भेटलेले आहेत आणि त्या आपण फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण पकडलेल्या आहेत. आणि या हे कोंबडीची आतडी आहे बघा, ही आपण काल आणली होती, त्यात पण आहेत चांगल्या मोठ्या. बघा ही आतडी आता आपण प्लास्टिकच्या कोयनी आहेत, त्या कोयनीत आपण बांधतो बघा.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
आपण जाणार उक्षीमध्ये आपण कोयनी लावणार आणि कोयनी लावून आपण खेकड्या पकडणार. बघा गंपू समोर आहेत, सर्व सामान घेऊन रेडी आहेत. हा ही नदी आहे इथं. नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण काका आणि तुम्ही पाहतात कोकणस्थ प्रवीण या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण काल लग्नासाठी गावी आलो होतो आणि आज आपला गावचा म्हणजे कोकणातला दुसरा दिवस आहे आणि संध्याकाळचे बरोबर 6 वाजलेले आहेत. आणि आता आपण रत्नागिरी जिल्ह्यातील करबुडी गावातील पवारगोंडामध्ये आहोत आणि आता आपण चाललो कोयनी लावायला. तर बाव नदीच्या इथं आपण चाललो कोयनी लावायला. कोयनी लावून आपण खेकडे पकडणार आहोत मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोकणातील पारंपरिक पद्धतीने कोयनी लावून खेकडे कसे काय पकडतात ते तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो बघायला भेटतात. पुढे गंपुवाका आहेत, छान सुंदर असं कोकणातलं वातावरण आहे. संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. काल आपण मुंबईवरून लग्नासाठी गावी आलो होतो, तर आज लग्न होतं, तर आज आपण लग्न अटेंड केलेलं आहे आणि लग्न अटेंड करून आता संध्याकाळी आपण घरी आलो आहे. तर घरी आल्यानंतर बुधवारची आपल्याला सोय करायची आहे, तर आपल्याला किरवे पकडायचे आहेत. तर आज आपण गंपुवाकांच्या सोबतीला नदीमध्ये कोयनी लावून आपण खेकडे पकडायचे आहेत. ते बघा समोर तिकडे तुम्हाला गंपुवाका दिसत आहेत, कोयनी आहेत. कोयनी म्हणजे आता प्लास्टिकच्या कोयनी आहेत. पहिल्या त्या बांबूपासून बनवलेल्या कोयन्या होत्या, आता आधुनिक कोयनी म्हणजे प्लास्टिकचे डबे असतात, त्याच्यापासून ह्या कोयनी बनवलेल्या आहेत. ही कुठली नदी आहे? उक्षीची ना. ते बघा एवढं पाणी आहे. आता आपण उक्षीमध्ये आहोत, उक्षीची नदी आहे. त्या उक्षीच्या नदीमध्ये आपण आलेलो आहोत, बघू शकताय बघा. आता इथं आपल्याला त्या कोयन्या ठेवायच्या आहेत. हे बघा समोर प्लास्टिकच्या कोयन्या आहेत आणि त्या कोयनीमध्ये ही कोंबडीची आतडी आहेत, ती आतडी आपण त्या कोयनीमध्ये लावणार आहोत. बघा आपण जाळी घेतलेली आहे, त्या जाळीमध्ये आतडी बांधून त्या कोयनीमध्ये बांधून ठेवायची आहेत. ही सर्व प्लास्टिकचे कोयनी आहेत, 1 2 3 आणि एक चौथी आहे ही पाईपपासून बनवली बघा. 2 इंचाचा पाईप आहे प्लास्टिकचा, त्याच्यापासून बनवलेली कोयनी आहे. इथं आपण बघा असे फडके बारके बारके तुकडे केलेले आहेत. या तुकड्यामध्ये आता जे कोंबडीची आतडी आहेत ती सर्व आतडी बांधायची आहेत आणि ती आतडी बांधून झाली का ती परत आपण या डब्यात बांधायची आहे.
हे बघा, हे कोंबडीची आतडी आहे बघा, ही आपण काल आणली होती, ती आपण कुजवून ठेवलेली आहेत. म्हणजे घाण वास आला पाहिजे, त्या वासाने खेकडे आकर्षित झाल्यानंतर मग ते डब्याकडे येतात. बघा, ही सर्व कोंबडीची आतडी आहेत बघा, ही आपण काल आणली होती सकाळी, ती आता कुजवून ठेवली आपण एक दिवस. त्याच्यामुळे एकदम घाण वास येतोय आणि त्या वासामुळे खेकडे आकर्षित होतात आणि त्याच्यानंतर त्या कोणीमध्ये जातात ते खाण्यासाठी. आणि त्या कोणीमध्ये एकदा गेले का ते अडकून बसतात. त्याच्यात पण एक आहे का?
हा, पाच झाले ना? एक, दोन, तीन, चार, पाच.
पाच झाले.
असं नाही.
ही कोयनी आहे, त्या कोयनीमध्ये यात्री आता आपण डब्यात टाकतो. मग ज्या प्लास्टिकच्या कोयनी आहेत त्या कोयनीत आपण बांधतो बघा. गंपू काही एक्सपर्ट आहेत मासे पकडायला पण, खेकडे पकडायला पण. याच्या अगोदर पण आपण एक व्हिडिओ बनवला होता मित्रांनो 2024ला. हे बघा, एक झाली बांधून, आता ही दुसरी कोयनी आहे आणि तिसरी, ही तिसरी आहे आणि चौथी बघा गोल पाईप आहे, त्या पाईपापासून बनवलेली आहे. आणि पाचवी त्या पिशवीमध्ये आपण ठेवलेली. अशा 5 कोण्या आपल्याला लावायच्या आहेत. अशा आपण 5 वाटे केलेले आहेत बघा इकडे. हे आतड्यांचे बघू शकता. हे बघा, ही सर्व कोंबडीची आतडी आहेत. आणि कोणी नंबर 2.
उजेड आहे बरं, हिला लय त्रास जातो.
हा ना, बॅटरी आणली मी. उक्षीची नदी आहे, त्या उक्षीच्या नदीच्या इथे आता आपण आहोत. आणि 6 वाजून 10 मिनटं झाले आणि इकडचं वातावरण बघू शकता, काय सुंदर असं वातावरण आहे. आणि बघा ही झाडी दिसते बघा, नदीच्या बाजूला ही झाडी आहेत. कुठली झाडी आहेत ते माहिती नाही, तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो कुठली झाडी आहे ती. तर आता आपण मित्रांनो बघू शकताय, तर आता आपण चाललो कोणी लावायला.
ते बघा, इथं आता ही पहिली कोणी आपली आहे, ही पहिली कोणी इथं लावायची. आतडी आहेत, त्या आतड्यांचा घाण वास पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून जाणार आणि त्या घाण वासामध्ये किरव्या आकर्षित होऊन त्या डब्याकडे येणार खाण्यासाठी आणि तेव्हा त्या डब्यामध्ये अडकून बसणार. असे याचं हे मेकॅनिझम असतं. फुटली नाही ना, हे घ्या पाहिजे का? आणि पहिली आपली जी कोयनी होती ती कोयनी लावून झालेली आहे. अशा आपल्याला 5 कोयन्या लावायच्या आहेत. तर पहिली आपण कोयनी ती लावलेली आहे. आता दुसरी कोयनी, प्रत्येक कोयनीसाठी एक ठराविक अशी जागा शोधावी लागते आणि त्या जागेत ते ठेवायला लागतात. आणि ठेवताना त्याच्यावरती आपण दगड बिगड चांगलं वजन ठेवतो, कारण की जी कोयनी आहे ती वाहून जाऊ नये पाण्याच्या प्रेशरनी. पण आता सध्या तुम्ही बघू शकताय वाहतं पाणी आहे, पण एवढा प्रेशर नाही आहे. पण जेव्हा गणपतीतून आपण लावतो ना कोयनी, तेव्हा कसं पाऊस पडल्यानंतर एकदा वाहतं पाणी असतं, त्याच्यामध्ये कोयनी वाहून जाऊ शकतात, म्हणून त्याच्यात जड वस्तू किंवा दगड ठेवला जातो आपण. तर सध्या आपण याच्यावर दगड बिगड ठेवलेला आहे, पण पाणी बघू शकताय संत आहे, वाहतं नाही आहे, त्याच्यामुळे वाहून जाणार नाही आहे. तरी पण आपण सेफ्टीसाठी त्याच्यावर दगड आणि हे ठेवलेलं आहे. आता ही कोणी नंबर दुसरी बघू शकता, हे बघा दुसरी आपण बांधतोय. मित्रांनो, आता आपण दुसरी जी कोणी आहे ती आपण कुठे लावणार ते पण तुम्हाला दाखवतो. बघा, बघू शकताय आता सध्या पाणी आटलेलं आहे, पावसामध्ये पूर्ण पाण्याने भरलेलं असतं. रत्नागिरी जिल्ह्याचं जे उक्षी गाव आहे त्या उक्षी गावामध्ये आपण आहोत आणि उक्षी गावची जी नदी आहे तिथं आपण आता कोयनी लावायला आलो आहोत किरव्या पकडण्यासाठी. आपल्याला दुसरी जी कोणी आहे ती इथे लावायची. बघा इकडे बघा किती पाणी आहे बघा, मगाशी एकदम कमी तिथे पाणी होतं. बघा, पाणी बघा किती स्वच्छ निथळ असं पाणी आहे बघा इथे, आणि बारीक बारीक मासे पण दिसत आहेत. त्याचा वरचा जो कॅमेरा आहे, मेन कॅमेरा, तो वॉटरप्रूफ आहे, पण खालची जी केस आहे ती वॉटरप्रूफ नाही. त्याच्यामध्ये आपण पाण्यामध्ये टाकायची रिस्क घेणार नाही आहे, का आपण हा कॅमेरा आत्ताच हल्लीच घेतलेला आहे, त्याच्यामुळे तेवढी रिस्क घेणार नाही आपण. पंपू काका कोणी बांधतायत. आणि संध्याकाळचा व्ह्यू बघा कोकणातला, वाव काय सुंदर असा व्ह्यू आहे बघा. आता ही उक्षीची नदी आहे आणि याच साईडला समोरच्या साईडला पलीकडे बाव नदी आहे. एक कोयनी लावून झालेली आहे, तर 4 कोयनी आहेत, त्या कोयनीमध्ये सर्व भरतायत.
2 इंचाचा प्लास्टिकचा पाईप आहे, त्याच्यापासून बनवलेली आहे. आणि बाकीचे जे आहेत हे प्लास्टिकच्या तेलाचे जे ड्रम आहेत त्या ड्रमपासून बनवले आहेत बघा. आणि दुसरी तिसरी आहे ती बघा चॉकलेटचं जो बरणी असते त्या बरणीपासून बनवलेली आहे. तर मित्रांनो बघा, आता आपण कोण्या 4 कोण्या घेतलेल्या आहेत. त्या गंपूकाकांच्या हातात 3 आहेत आणि बघा ही माझ्या हातात एक घेतलेली आहे. आणि आता आपण चाललो आहे कोयना तर लावायला. एक कोयनी लावलेली आहे तर दुसरी कोयनी लावतायत. त्याच्यासाठी पण एक जागा शोधायला लागते, असे कुठे पण लावून चालत नसते. त्यासाठी एक पर्टिक्युलर आपला चांगली जागा शोधायला लागते जिकडे किरव्या असतील का किरव्या येऊ शकतात अशी माहिती पाहिजे. त्या गंपूकाकांना माहिती आहे. याच्यावर दगड ठेवतो आपण. हा पाईप ती पाईपापासून बनवलेली कोयनी आहे. त्याच्यावर आपण वजन ठेवलं बघा दगड, आपण 4-5 दगड ठेवले आहेत वाहून जाऊ नये म्हणून. तर आता 2 कोयनी लावून झालेली आहेत. तिसरीसाठी आता जागा शोधतायत. आपण त्यांच्या पाठी फिरतोय तर त्यांचं एकदम फास्ट चालतात आणि एकदम त्यांच्यासारखं आपल्याला चालायला जमणार नाही आहे. आता तिसरी कोणी लावायची आपल्याला, तिच्यासाठी जागा शोधतायत. बघू शकता काय सुंदर वाटतं बघा, आणि शांत निवांत अशी जागा आणि हे नदीचं पात्र आणि त्यात बाजूला असली सुंदर अशी ही झाडं आणि त्यात असणाऱ्या बारीक बारीक पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला येतो आपल्याला. आणि गंपू आता तिसरी कोणी लावतायत. कोणी लावण्यासाठी चांगली अशी जागा शोधतायत. दोन ज्या कोयन्या होत्या त्या लावून झालेल्या आहे आणि तिसरी कोयनी लावण्यासाठी एक चांगली अशी जागा शोधतायत, जेणेकरून ज्या किरव्या आहेत त्या किरव्या आपल्याला जास्तीत जास्त भेटतील. तर कोणी लावताना हे सर्व विचार करायला लागतं की कुठल्या पर्टिक्युलर जागेमध्ये ती कोणी लागली पाहिजे, कोणी कशी असली पाहिजे, पाण्याचा प्रवाह कुठल्या दिशेला आहे, या सर्वांचा अभ्यास करून ती कोयनी लावली जाते मित्रांनो. नाहीतर कशी पण घेऊन ती कोयनी कुठं पण ठेवून त्याचा फायदा नाही आहे. नाहीतर एवढी मेहनत करून तुम्हाला एकही किरवी भेटणार नाही. नदीच्या कोपऱ्यातला बघा व्ह्यू बघा कसा आहे, शांत आणि झाडी आहे बघा. आणि कोपऱ्यात ना बहुतेक ठिकाणी सर्वीकडे तुम्हाला बिलं दिसतील बघा. खेकड्यांची बिलं आहेत का कोणची आहे ते माहिती नाही.
तिसरी आता कोणी ठेवतायत, ते एकदम पाण्याच्या आतमध्ये ठेवलेली आहे बघा. जवळजवळ ढोपऱ्यापर्यंत पाणी आहे, बघू शकता माझ्या ढोपऱ्यापर्यंत पाणी आहे. तिसरी पण कोणी आपली ठेवून झालेली आहेत आणि आता एक चौथी आणि पाचवी अशा दोन राहिल्यात शेवटच्या, त्याच्यासाठी जागा शोधतायत. तर आपल्या तीन लावून झालेले आहेत, आता दोन कोयन्या राहिल्या आहेत, त्या लावायच्या. तर थोडं पुढं जाऊया आपण, पुढं लावायच्या त्या. ते बघा चौथी गोलाची जागा बघा, चौथी कोणी लावायची जागा बघा किती अडचणीत आहे. तिथून आपण पण जाऊया बघा, किती अडचण आहे बघा. इथे आपली ही चौथी कोणी ठेवलेली आहे, ही पाचवी कोणी. तर इथं मित्रांनो आपली पाचवी कोयनी पण आहे, ती पण ठेवून झालेली आहे. चला बघू शकता खाली आपली पाचवी कोयनी पण ठेवली आहे बघा. त्याच्यावरती आपण जड असा दगड ठेवलेला आहे, त्याच्यामुळे कोळणी हलणार नाही की प्रवाहामध्ये वाहून जाणार नाही आहे. मित्रांनो अशा प्रकारे आपल्या पाचही ज्या कोयनी आहेत त्या ठेवून झालेल्या आहेत आणि आता संध्याकाळच्या बरोबर 6:40 झालेली आहेत आणि आपल्या पाचही कोयनी ठेवून झालेल्या आहेत. आणि उद्या सकाळी बरोबर 6 वाजता आपल्याला परत इथं यायचं आहे आणि ज्या आपण कोयनी लावल्या होत्या त्या कोयनीमध्ये किती किरव्या आपल्याला भेटल्या आहेत ते सकाळी उद्या ते आपल्याला उद्या सकाळी समजणार आहे मित्रांनो. चला तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत 8 आणि आपण काल 6 वाजता ज्या कोयनी लावल्या होत्या उक्षीच्या नदीला त्या आता आपण काढायला आलो सकाळी 8 वाजता आणि पहिली आपली कोयनी काढून झालेली आहे. ते बघा
त्याच्यात आहेत बघ.
याच्यात आहेत काय? आहेत, ह्याच्यात आहे लागायचं, ह्याच्यात आहेत, चांगले आहेत, बारकी बारकी पण आहेत. तर दुसरी कोणी आहे त्यात आपल्याला दिसत आहेत किरव्या. पहिलीमध्ये बारीक सारीक होते, आता दुसरी एक कोणी आहे ती गोल पायपापासून बनवलेली कोयनी आहे ना, त्याच्यामध्ये आहेत किरव्या. पहिलं सर्व एकदम आणूया काढून येतं आणि नंतर पिशवीत टाकूया. हे बघा, ही पहिली कोयनी आहे, त्याच्यावर इथे किरवी आहे, तेव्हा खाली बघा दिसतात तुम्हाला आतमध्ये आहेत. त्यानंतर आपण काढून बघूया. आता आपण आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील उक्षी गावात आणि उक्षी गावाच्या इथली जी नदी आहे त्या नदीमध्ये आपण ज्या काल लावलेल्या कोयनी आहेत त्या कोयनी काढायला आपण आलेलो आहोत. पाठच्या साईडला आपण दोन कोयनी आहेत त्या काढलेल्या आहेत आणि आता पुढच्या साईडला तीन कोयनी आपण लावलेल्या आहेत, त्या तीन कोयनी आता काढायच्या आहेत. ते पुढे गंपका गेल्यात कोयनी काढायला. आणि सुंदर असं हे सकाळचं कोकणातलं वातावरण आहे. समोरच्या साईडला ते तिसरी कोणी लावलेली आहे.
हे भरले भरले
हां आहे भरली ना पूर्ण काय
कोंड्याने भरले. भरले राहिले.
आहेत ना, हे काय फूल भरलेली आहे.
काढू का?
हे काय ह्याच्यात बघा फुल भरलेली आहे. हां चला काढताना दिसतील ते. तिसऱ्या कोयनीमध्ये पण आपल्याला चांगल्या भेटलेल्या आहेत.
असं पण आहे समोर.
हे बघा, ही आपली तिसरी कोयनी आहेत आणि बघा तिसऱ्या कोयनीमध्ये पण इथं किरवी आहेत. चौथी आणि पाचवी कोणी राहिली ती आपण पुढं लावलेली आहे. आणि कोकणामध्ये सध्या थंडी आहे, बऱ्यापैकी थंडी. आता फेब्रुवारीचा महिना आहे तरी पण बऱ्यापैकी अशी थंडी आहे कोकणामध्ये. इकडे अडचणीत दोन लावलेले आहेत. हा इथे एक ठेवले आणि एक पुढं आहे.
तिला आणतो आधी.
पहिले ती कोपऱ्यातली आहे ना, एक कोणी आपण इथं लावलेली आहे बघा. आणि पाचवी कोणी ते बघा त्या कोपऱ्यात समोर लावलेली आहे. तर आता गंपाका चालले तर कोयनी काढायला, याच्यात पण आहेत.
तिच्यात पण बरेच आहे. असे पकडून जरा भिजाल.
द्या इकडे चला. या याच्यामध्ये पण आहेत, या कोयनीमध्ये पण आतमध्ये आहेत. त्यानंतर आपण काढून तुम्हाला दाखवतो मी. यात पण आहेत चांगल्या मोठ्या. चला पळायला काय
काय ना
मित्रांनो,
कानेरच
पाडतायत त्या.
काय
हां, मोठे आहेत का? मोठे केवढे केवढे आहेत त्या, मोठे याच्यात मोठे लागत, एकदम मोठे आहेत.
नुसता इकडे काने आले
तर आपल्या पाची कोणी काढलेल्या आहेत आणि आपल्या पाचही कोणीमध्ये चांगल्या अशा आपल्याला किरव्या सापडलेल्या आहेत. आता नंतर बघूया आतमध्ये कशी किती किरव्या आहेत त्या.
तिथं भरपूर पकडलं
कुठलं?
तिथं ही पहिले गाडलेली ना, तिथं भरपूर पकडलं.
हां, संध्याकाळ आपण 5 कोयना लावल्या होत्या, त्यातल्या या 4 कोयनी आहेत आणि एक पाचवी कोयनी तिकडे ठेवलेली आहे. तर तुम्हाला आता आवाज येतो का मला माहिती नाही. बघा आतमध्ये येतो, असं बाहेर पडायला बघा भरपूर खेकडे आहेत. हे बघा इथे किरव्या आहेत, ह्याच्या पण आहेत, ह्याच्यात पण आतमध्ये आहेत आणि ह्याच्यात पण आहेत. म्हणजे चारही कोणीमध्ये आपल्याला थोड्या थोड्या किरव्या भेटलेल्या आहेत.
हिरवा
यात एकच होती वाटतं, एकच आहे बघा. एवढ्या किरव्या आपल्याला आता भेटलेल्या आहेत. जवळपास आपण 5 कोणी लावल्या होत्या आणि 5 कोणीमध्ये जवळपास तुम्हाला किरव्या 30-35 असतील, 30-35 किरव्या आपल्याला भेटलेल्या आहेत. आणि त्या पण आपण फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण पकडल्या आहेत आणि या उक्षीच्या नदीला आपण पकडल्या आहेत. बघा केवढ्या मोठ्या आहेत बघा किरव्या. हे सर्व भरलेले असतील आता. बघा एका किरवीने मासा पण पकडला बघा तिथे, त्या डेंगीत एक मासा आहे. भरपूर भेटल्यात मग. ह्याला पाणी चांगलं असतं तर अजून भेटल्या असतं त्या.
भरून येतात.
हे इथं पाणी कमी आहे म्हणून तिकडे पाणी जास्त होतं ना, त्याला त्या तिकडे चांगलं भेटलं, जास्त पाणी होतं. 8 वाजलं तरी किती धुका आहे बघा समोरच्या साईडला. तर मित्रांनो आपण आता खेकडे सर्व पकडून आता घरी चाललो आहे. तर मित्रांनो तुम्हाला हा किरव्या पकडण्याचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.